श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. म्हातारपणी सुखात राहण्याचे काही सिक्रेट्स. तुमच्या स्वतःच्या कायमस्वरूपीच्या निवासस्थानी राहा, जेणेकरून तुम्हाला स्वतंत्र जीवनाचा आनंद घेता येईल. तुमचा बँक बॅलन्स आणि भौतिक संपत्ती तुमच्याजवळच ठेवा. कोणावरही आंधळं प्रेम करू नका. आपली संपत्ती कोणाच्याही नावावर करण्याची घाई अजिबात करू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या मुलांच्या वचनावर अवलंबून राहू नका की वृद्धापकाळात तुमची ते सेवा करतील. कारण काळ बदलल्याने त्यांचा प्राधान्यक्रम बदलतो आणि कधीकधी इच्छा असतानाही ते काहीही करू शकत नाहीत. तुम्ही तुमच्या मुलांना समजून घ्या. तुमचे फ्रेंड ग्रुपमध्ये अशा लोकांना समाविष्ट करा ज्यांना तुमचे जीवन आनंदी पाहण्याचे आहे. म्हणजेच तुमच्या शुभचिंतकाच्या जवळ राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वतःची तुलना कोणाशीही करू नका. स्वतःची तुलना कोणाशीही करू नका आणि कोणाकडूनही कोणत्याही अपेक्षा ठेवू नका. अगदी स्वतःच्या मुलाकडूनही ठेवू नका. तुमच्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका. त्यांना त्यांचे आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू द्या आणि तुम्ही तुमचे आयुष्य तुमच्या पद्धतीने जगा. शक्य असेल तर तुम्ही मुलांपासून वेगळेसुद्धा राहा. त्यांना त्यांचे जीवन जगू द्या. त्यांच्या खूप जवळ जाल तर कायमचे दुरावाल. तुम्ही त्यांच्याजवळ जाल तर कायमचं दुरावाल. म्हातारपणी सेवेच्या जोरावर कोणाकडूनही आदर मिळवायचा प्रयत्न करू नका. लोकांचे ऐका, पण स्वतंत्र विचाराच्या आधारे निर्णय घ्या. प्रार्थना करा, पण देवाकडे सुद्धा काही मागू नका. देवाकडे काही मागितले तर फक्त क्षमा आणि धैर्य मागा. स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. तुमच्या दुःखाकडे फारसे लक्ष देऊ नका. वयाबरोबर लहान मोठे शारीरिक त्रास होतच असतात, हे स्वीकारायला शिका. तुमचे जीवन आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा. दरवर्षी एक किंवा अधिक लहान सहलीला जा, ज्यामुळे तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि तुमच्या मनात जगण्याची इच्छा वाढेल. कोणत्याही प्रकारच्या संघर्ष आणि तणाव याशिवाय जीवन जगा. आयुष्यात कायमस्वरूपी काहीही राहत नाही, अगदी काळजीसुद्धा नाही यावर विश्वास ठेवा. सामाजिक कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडा. निवृत्तीची आठवण ठेवा. जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी जगू शकत नाही तोपर्यंत तुम्ही जिवंत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे आयुष्य स्वतःसाठी जगायला शिका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद. नवीन असाल तर आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.